शिखरेवाडी गंधर्वनगरी भागात कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापन करण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना साकडे. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम नाशिक दौऱ्यावर आले असता त्यांना शिखरेवाडी किंवा गंधर्वनगरी येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापित करण्याबाबत रोहन देशपांडे यांनी निवेदन दिले. यावेळी गणेश कदम, विक्रम कदम, प्रशांत पाटील, संदीप कदम, विजय कदम, यश बच्चाव, लकी ढोकणे आदी उपस्थित होते. त्याप्रसंगी कदम यांचा नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मराठी भाषेचा प्राचीन इतिहास विशद करणारी उत्तुंग झेपची दिनदर्शिका त्यांना भेट देण्यात आली. नाशिक रोडमधील प्रभाग क्रमांक 20 हा एक सर्वच दृष्टीने मोठा प्रभाग आहे. या प्रभागात मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे, पण दोन्ही नोट प्रेस, न्यायालय, मिनी मंत्रालय म्हणून ओळखले जाणारे आयुक्त कार्यालय, अनेक शाळा, कॉलेज यामुळे मोठ्या प्रमाणावर 24 तास लोकांचा वावर असतो. त्यामुळे येथे 24 तास कार्यरत पोलीस चौकी स्थापित झाल्यास वाढते अपघात, गुन्हेगारी यावर प्रतिबंध येऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, अशी मागणी निवेदनात म्हटली आहे. AMP news, Nashik, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.